महाराष्ट्राची Cherapunji समजले जाणारी आंबोली घाटात मित्रांनो, मी Shree Thoughts, मी श्री तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आपण आता आंबोली घाटाच्या जवळ पोहोचलेलो आहोत. हार्डली 10 किलोमीटर अंतरावरती आंबोली घाट आहे आणि खूप सुंदर, खूप युनिक असा रस्ता आहे. खूप सुंदर वातावरण आहे. म्हणजे बाहेर जास्त आहे ना गरम हीट पण जाणवत नाहीये, इतकं एकदम प्लेझंट वातावरण म्हणतो ना आपण, तसं इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि ही सुंदर अशी जे काही ग्रीनरी आपल्याला पाहायला मिळतीये तो नजारा काही औरच. आणि त्यातनं हे असल्या रश ड्रायव्हरांची काय कमी नसतीच रस्त्यांवरती. बघा आता तो MH 12 MH 14, काय बोलायचं यांच्याबद्दल आता. म्हणजे मगाशी मी तुम्हाला म्हणलं की तिथं मला तसं जाणवलं, आता इकडं हे MH 12 MH 14 असून यांची पण हीच अवस्था इकडं आपल्याला पाहायला मिळतीये. आणि हा पोटा पाण्यासाठीचा चाललेला संघर्ष चालू आहे.
Take the next right to stay on National Highway 548H.
Welcome to Sindhudurg district. मित्रांनो, आपण आता कोकणामध्ये प्रवेश केलेला आहे. सिंधुदुर्ग, मालवण 92, पणजी 96, म्हणजे ऑलमोस्ट 100 किलोमीटरच्या आसपास आपला गोवा राहिलंय. आणि आंबोली घाटात आपण आता प्रवेश करत आहोत. हार्डली एक 5-7 किलोमीटरवरती आंबोली घाट आहे. मला खूप एक्साइटमेंट झाली. म्हणजे तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओ पासून बघत असाल की आंबोली घाटातनं जायची किंवा आंबोली घाटाचं जे दृश्य आहे ते पाहण्याची, ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करण्याची आणि तुम्हाला दाखवण्याची मला इतकी उत्सुकता लागली आहे ना की काय माहिती. आणि जे मी नेहमी म्हणतो की सुंदर रस्ता, गाडी आणि एक शांत म्युझिक हेच लाईफ आहे मित्रांनो. ह्याच गोष्टी आपल्याला शांतता देतात, आपल्याला सुकून देतात आणि त्यासाठी अशा प्रकारच्या ट्रिप्स करणं गरजेचं आहे, त्यासाठी निसर्गात फिरणं गरजेचं आहे, त्यासाठी कोकणात आपल्या <coughs> महाराष्ट्राचं जे काही सौंदर्य आहे ते पाहण्याची मजा आहे ना, ती सगळी ह्यातच आहे आणि ह्यातच ते सुख आहे, यातच तो आनंद आहे.
Amboli घाटातले मित्रांनो हेच नयनरम्य असे दृश्य आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. व्हिजिट अगेन, आभारी आहोत. उफ, जबरदस्त.
मित्रांनो, मला आहे ना आत्ताच एक इंटरेस्टिंग गोष्ट कळली आहे की संपूर्णपणे जे काही घाटवाटाच आहेत ना, म्हणजे महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असतील, त्यापैकी आंबोली घाट हे असं नाव आहे ना चार घाटांना आहे, पण त्यापैकीचा सगळ्यात प्रसिद्ध असलेला हाच तो आंबोलीचा घाट की जो की कोल्हापूर आणि सावंतवाडी म्हणजेच कोल्हापूरच्या थोडंसं पुढून ते सावंतवाडी, म्हणजे तुम्ही आत्ता मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपण काही आपला टाईम कर्नाटकामध्ये होतो, तिथून आपण परत कोल्हापूर डिस्ट्रिक्टमध्ये एंट्री केली आणि कोल्हापूरच्या नंतर आपल्याला हा घाट सुरू होतो की जो आपल्याला थेट सावंतवाडीला घेऊन जातो. मित्रांनो, आंबोली घाटाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं ना तर प्रचंड पाऊस, धबधबे, दाट जंगल आणि विविध प्रकारची जैवविविधता म्हणजेच विविध प्रकारचे आपल्याला वनस्पती इकडे पाहायला मिळतात. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हणलं तसं की आंबोली घाटालाच आहे ना महाराष्ट्राची चेरापुंजी देखील म्हटले जाते, कारण की तुम्हाला तर माहितीच असेल की भारतातला सगळ्यात जास्त पाऊस हा चेरापुंजीमध्ये पडतो आणि महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त पाऊस हा फक्त आणि फक्त आंबोली घाटात पडतो की जो साधारणपणे 775 सेंटीमीटर इतका मोठ्या प्रमाणावरती हा पाऊस पडतो मित्रांनो. त्यामुळंच हे जे आहे ना म्हणजे आंबोली घाट आहे ना हे पर्यटकांसाठी एक पर्वणीच असते. म्हणजे पर्यटकांची आहे ना इथं पावसाळ्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी पाहायला मिळते. आणि की जो मोस्ट फेमस असा जो धबधबा आहे ना तोच पारपोली गावाजवळचा हा सर्वात मोठा धबधबा की जो ज्याचं नाव नांगरतास असा नाव त्याचं नाव आहे आणि या नावाने हा धबधबा प्रसिद्ध आहे. येथील हिरण्यकेशी नदीचा उगम हे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे आता आपल्याला वेळ नाही आहे ना, तर आपण आहे ना ते ठिकाण नक्की पाहायला गेलो असतो, कारण की तिथं एक आहे ना सुंदर असं मंदिर पण आहे, तर ते पण आपण नक्की पाहिलं असतं. पण सध्या तरी आपण हे नजारे पाहूयात. अरे वा, बाईक राईड.
अतिशय जबरदस्त आणि वळणावळणांचा घाट आहे मित्रांनो. आणि रस्त्याची कंडिशन पण टॉप नॉच आहे, पण ब्लाइंड स्पॉट जबरदस्त आहेत. म्हणजे खूप केअरफुली तुम्हाला गाडी चालवायला लागते, अगदी डोळ्यात तेल घालून म्हणतो ना आपण त्यातला प्रकार. आणि प्रत्येक वेळेस ब्लाइंड स्पॉटला हॉर्न देणं गरजेचं आहे, नाहीतर काय ते अवॉर्ड विनिंग गाडी ड्रायव्हर आपल्याला भरपूर भेटत असतात, प्रो रायडर, त्यांच्यापासून थोडं सावधच असलेलं बरं असतं. जबरदस्त एक्सपिरियन्स आहे, खूप भारी वाटतंय मित्रांनो. इतकं म्हणजे ना असं डोळ्यांना जे काय मी दृश्य पाहतोय ना ते बघून मला खूप आनंद होतोय. म्हणजे एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा इथं एवढं आल्हाददायक वातावरण आहे ना, एवढं शांतता आहे, एवढी निसर्गाने जे काही आपल्या ठेवण आहे ना ती खूप जबरदस्त आहे. म्हणजे मला शब्द सुचत नाहीयेत, म्हणजे एक्सप्रेशन्स खूप आहेत किंवा मला खूप काही बोलावं असं वाटतंय, खूप काही सांगावं असं वाटतंय, पण आत्ताची सिच्युएशन अशी झाली आहे ना की हे सगळं पाहून आहे ना मी अगदी तृप्त झालोय, माझं मन अगदी भरून गेलंय, त्यातला प्रकार झालाय हा. आणि खूप छान, खूप छान. म्हणजे पावसाळ्यात तर काय कमाल इकडं सिच्युएशन्स असतील. पण मित्रांनो ड्रायव्हिंग खूप केअरफुली करावं लागेल, खूपच. म्हणजे आपण म्हणतो ना एक थोडा जरी एका दुसरा इंचेसचा फरक आणि काही होऊ शकतं, अशी सिच्युएशन आहे. म्हणजे एवढं डेंजरस हा घाट आपण म्हणू शकतो. म्हणजे आपल्या घाट माथ्यावरून कोकणाला जोडणारा हा एक जबरदस्त घाट आहे मित्रांनो. आणि I think माझ्या माहितीनुसार हा महाराष्ट्रातून म्हणजे कोकणात उतरण्यासाठीचा हा शेवटचा घाट असावा या भागातला. काही चुकत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये करेक्ट करा, कारण की I think इथून पलीकडे तर म्हणजे गोवा बॉर्डर आणि वरती कर्नाटका बॉर्डर असेल, पण काही चुकत असेल तर नक्की माझं करेक्शन करा तुम्ही. पण ओव्हरऑल जबरदस्त एक्सपिरियन्स.
मित्रांनो, आता एक मोस्ट इम्पॉर्टंट अशा प्रश्नाचं आहे ना मी उत्तर देतो की आंबोली घाटात यायचं कसं. तर मित्रांनो, तुम्ही आहे ना मुंबई, पुणे, सावंतवाडी, बेळगाव, गोवा या सगळ्या ठिकाणावरून आहे ना आंबोली घाटात येऊ शकता. या घाटात महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या बसेससुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आपण स्वतःची गाडीसुद्धा घेऊन या घाटात येऊ शकतो. म्हणजे साधारणपणे गोव्यापासून 117 किलोमीटर आणि कोल्हापूरपासून साधारणपणे 80 किलोमीटर अंतरावरती असलेला हा आंबोली घाट आहे. जर तुम्हाला बेळगाववरून यायचं असेल ना तर आंबोली घाट आपल्याला 60 किलोमीटर पडतो. तर सावंतवाडीतून हा फक्त 30 किलोमीटर अंतरावरती आपल्याला आंबोली घाट आहे.
पुन्हा एकदा गुगल आंटीच्या भुलथापांना बळी पडून मित्रांनो आपण ह्या अशा रस्त्यावरती आलेलो आहोत. म्हणजे भरपूर सारं इकडं रस्त्याचं काम सुरू आहे. कुठला हा शॉर्टकट दाखवला don't know. एक आंबोली घाट उतरले उतरले आहे ना, त्याने आपल्याला एक लेफ्ट दाखवला आणि त्या रस्त्याला आपण इकडं आलो. I think मला वाटतं आपण सरळ जरी गेलो असतो तरी चालला असतो, म्हणजे डायरेक्ट तो मुंबई गोवा हायवेलाच कनेक्ट केला असता NH 66ला. पण आता ठीक आहे, इथून पण एक अजून 7 ते 8 किलोमीटर आपल्याला I think असाच पॅच दिसणार आहे आणि त्याच्या पुढे मग आपल्याला हायवे मिळेल. बघूयात आता.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो मित्रांनो मित्रांनो, फायनली आपण आता सावंतवाडीला पोहोचलेलो आहोत. म्हणजेच आपण जो आपला मुंबई गोवा हायवे आहे त्या हायवेला आपण पोहोचलेलो आहोत. आणि इथून पुढचा जो रस्ता आहे ना मित्रांनो, तो खूप चांगला रस्ता आहे. म्हणजे माझा आता या ट्रिपवरून येणार रिटर्न येताना माझा तोच प्लॅन असणार आहे की मुंबई गोवा हायवेनीच रिटर्न जायचं आणि तोच हायवे संपूर्णपणे एक्सप्लोअर करायचा. आता इथं तुम्ही बोर्डसुद्धा बघू शकता. आपण आता सावंतवाडी पास करत आहोत आणि ही गोवा बॉर्डर आहे मित्रांनो. आपण आता महाराष्ट्र आणि गोवा बॉर्डरवरती आहोत. फायनली गोवा बॉर्डर पास करून आपण आता गोव्यामध्ये प्रवेश केलेला आहे मित्रांनो. आणि आता पुढचे 3 ते 4 दिवस आपण गोव्यामध्येच धमाल करणार आहोत आणि तुम्हाला 101 व्लॉग देण्याची मी तुम्हाला आत्ताच मित्रांनो वचन देतो. पण तुम्हाला त्या गोष्टीसाठी एकच करायचं आहे की आपल्या गोवा सिरीजचे सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहिजेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओजला लाईक करायचं आहे, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये आपले व्हिडिओज पाठवायचे आहेत, तर आणि तरच सुंदर सुंदर व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे बघा, आपल्याला आता गोव्याचे सगळे बोर्ड्स दिसायला लागलेत, मडगाव आणि एअरपोर्ट आहे आता ते मनोहर एअरपोर्ट. आणि हे फायनली आपण आता गोवा सिटीच्या जस्ट जवळ पोचलेलो आहोत आणि आपला आजचा स्टे असणार आहे तो वॅगेटॉरमध्ये. त्या स्टेबद्दलची माहिती आणि पुढचे 2-3 दिवस गोवा फिरण्यासाठी तयार राहा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मी श्री तुमची रजा घेतो आणि परत एकदा सांगतो की आपली ही गोवा सिरीज खूप छान होणार आहे. नक्की पहा, संपूर्ण व्हिडिओज पहा. Okay, tata, bye bye, take care.